Hi friends! Welcome to Sonsar Tunes.
नमस्कार मुलांना, नवरात्रीच्या दिवसात मस्त मजा सुरू असेल सर्वांची. सर्वात आधी माझ्या सर्व गोष्टींना तुम्ही इतका चांगला रिस्पॉन्स देताय हे ऐकून खूपच छान वाटले. नवरात्रीचे 6 दिवस तुमच्यासोबत कसे गेले हे कळले सुद्धा नाही. बरं का, आज 7वा दिवस म्हणजे देवी कालरात्रीचा. नाव ऐकून घाबरलात काय? अहो थांबा, तुम्हाला गोष्ट ऐकल्यावर आईचं रूप जरी उग्र असलं तरी ती करुणामय आहे हे कळेल. आता म्हणाल ते कसे? चला तर तिची गोष्ट तुम्हाला सांगते. सर्वात आधी देवीला नमन करूया. ओम देवी कालरात्रे नमः. कालरात्री देवी नाव कसे पडले ते आधी सांगते. मुलांनो, काळ या शब्दाचे 2 अर्थ आहेत. एक वेळ आणि दुसरे काळा रंग. वेळ सगळ्यांना पुढे नेते पण शेवटी अंत पण करू शकते. म्हणून प्राचीन ऋषीमुनींनी काळ ही सर्वात मोठी शक्ती मानली आणि रात्र म्हणजे अंधार, त्यातूनच कालरात्री हा शब्द तयार झाला. देवीचे रूप इतके शक्तिशाली आहे की त्या फक्त अंधारातच नाही तर दुष्ट राक्षस, भूत प्रेत आणि अज्ञानाला सुद्धा दूर नाहीसे करते. म्हणून तिला आपण आई काळरात्री असे म्हणतो. आता तिचे रूप ऐकून ती कशी दिसते असा प्रश्न तर तुम्हाला पडलाच असेल. चला सांगते. तिचा रंग हा काळा आहे. तिचे केस भरपूर लांब आणि सर्वत्र पसरलेले आहे. तिला 3 डोळे आहेत आणि 4 हात आहे. गळ्यात चांदण्यासारखी माळ आहे. तिचे वाहन गाढव आहे. बाळांनो, तिच्या 2 गोष्टी आहेत, तुम्हाला एक एक करून सांगते. फार पूर्वी काय झाले, 2 राक्षस होते, शुंभ आणि निशुंभ. खूप खूप शक्तिशाली होते. त्यांनी स्वर्ग जिंकला व देवतांना हरवले. म्हणून इंद्रदेव व इतर देवता भगवान शंकराकडे गेले. त्यांनी माता पार्वतीला मदत करण्यास सांगितले. पार्वती मातेने मदत म्हणून एक देवी निर्माण केली. तिचे नाव चंडी म्हणजेच अंबा ठेवले. ती राक्षसाचा नाश करणार होती, परंतु शुंभ निशुंभचे सेनापती चंद व मुंद खूपच भयंकर होते. त्यामुळे चंडी मातेने आणखी भयंकर रूप धारण केले.
त्यालाच कालरात्री म्हटले. तिने त्या दोघांचाही वध केला, म्हणून तिला चामुंडा देखील म्हटले जाते. आता ऐकूयात रक्तबीज नावाच्या राक्षसाची कथा. चंद व मुंद यांच्या वधानंतर खूप शक्तिशाली राक्षस युद्धात उतरला. त्याला वरदान होते की त्याचा रक्त म्हणजे ब्लड जमिनीवर पडल्यास एक नवीन राक्षस तयार होईल. त्यामुळे राक्षसांची संख्या खूपच वाढत गेली. म्हणून देवीने आणखी उग्र रूप धारण केले आणि रक्तबीजाचा सामना करून त्याचे संपूर्ण रक्त पिऊन टाकले. अशा पद्धतीने त्याचा वध झाला. देवीचे हे उग्र रूप सर्वांनाच हानिकारक ठरू लागले. देवता, राक्षस सर्वांचा नाश होऊ लागला. देवीला शांत करणे गरजेचे होऊ लागले. म्हणून भगवान शिव त्यांच्या पायाखाली झोपले. त्यांना बघून देवी शांत झाले आणि राक्षसांचा नाश झाला. बाळांनो, देवी उग्र आणि भीषण जरी दिसत असली तरी भक्तांसाठी ती करुणामय आहे. भक्तांच्या अडचणी दूर करते, त्यांच्या जीवनातला अंधकार नष्ट करते, त्यांचे जीवन सुखी करते. ही होती गोष्ट आई कालरात्रीची. यातून तुम्हाला आईची शिकवण तर कळालीच असेल. भीतीला समोर जा व संकटां सर्वांना मदत करा व क्रोधाचा योग्य उपयोग करा. चला भेटूयात पुढच्या कथेत, महागौरीच्या कथेत. तोपर्यंत तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली आणि आमच्या sonsar Toons या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you.